हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि माझ्या Supriya Patil art and blog चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी बनवणार आहोत कापसाची फुल कंठी. तुम्ही सुद्धा अशी ही कापसाची कंठी तुमच्या लाडक्या बाप्पासाठी घरी बनवू शकता. त्यासाठी दुकानातून शुभ्र असा कापूस घ्यायचा आहे आणि जेवढ्या लांबीची आपल्याला कंठी हवी आहे तेवढ्या लांबीचा आपल्याला कापूस घ्यायचा आहे आणि तो 3 भागामध्ये घ्यायचा आहे. नंतर आपण ज्याप्रमाणे वस्त्रमाळ बनवतो तशी वस्त्र बनवून घ्यायची आहेत. फक्त कुंकू लावण्याऐवजी तिथे फेविकॉल आणि पाणी मिक्स करून लावायचं आहे, म्हणजे वस्त्रमाळ बनवताना कापूस मोकळा होणार नाही. अशी आपल्याला 3 वस्त्र बनवून घ्यायची आहेत. अशा 3 वस्त्रमाळ बनवून झाल्यानंतर त्या एका लाईनमध्ये लावून घ्या आणि आपण ज्याप्रमाणे जशी वेणी घालतो तशी त्या वस्त्राची वेणी घाला. आणि जिथं फुलं तयार होतील तिथे लाल रंगाची टिकली लावा. संपूर्ण वस्त्राची वेणी घातल्यानंतर तुमची कापसाची सुंदर अशी कंठी तयार होईल आणि त्याला मागून फ्रेंडशिप बँडची रेबिन फेविकॉलच्या सहाय्याने चिकटून घ्या आणि तुमच्या बाप्पासाठी घरबसल्या सुंदर अशी कापसाची फुल कंठी तयार करा.